बॉलिवूड ते टॉलिवूडपर्यंत चर्चा असणारा अभिनेता Sanjay Dutt आज एका वेगळ्याच कारणामुळे चर्चेत आलाय. आजवर संजू बाबाने साकारलेल्या भूमिका तुफान गाजल्या. रॉकी, रघुदादा ते कांचा चीनापर्यंत विविध भूमिकांमधून संजय दत्तने आपल्या अभिनयाची छाप पाडली. त्यामुळे आज संजय दत्तचा चाहता वर्ग प्रचंड मोठा आहे. चाहते त्याच्यावर वेड्यासारखं प्रेम करतात. यामध्ये महिला चाहतींची संख्या फार मोठी आहे. आजही संजू बाबाच्या चाहत्यांमध्ये महिलांचा मोठा समावेश आहे. यापैकी एका महिला चाहतीनं तिची कोट्यावधींची संपत्ती अभिनेत्याच्या नावावर केल्याचं समजतंय. होय, हे अगदी खरं आहे. संजू बाबाच्या एका चाहतीनं अभिनेत्याच्या नावावर कोट्यावधींची संपत्ती केली आहे. हे समजल्यावर अभिनेता संजय दत्तने आश्चर्य व्यक्त केलंय. त्याचं झालं असं की 2018मध्ये अभिनेत्याला पोलिसांकडून एक फोन आला होता. अभिनेत्याची चाहती निशा पाटीलविषयी आपल्याला बोलायचं असल्याचं पोलिसांनी म्हटलं. निशाने तिच्या निधनानंतर आपली संपूर्ण मालमत्ता अभिनेत्याच्या नावावर करण्याचे निर्देश बँकांना दिल्याचे समोर आले. तिच्या संपत्तीचा आकडा ऐकून अभिनेता चकित झाला. चाहतीच्या निधनानंतर एका दिवसाने अभिनेत्याला कॉल केला. तेव्हा पोलिसांनी संजय दत्तला सांगितलं, त्याच्या या महिला चाहतीनं त्याच्या नावावर तब्बल 72 कोटींची संपत्ती केली आहे. निशाने बँकेला अनेकदा पत्र लिहून तिची संपूर्ण प्रॉपर्टी ही तिचा आवडता बॉलिवूड अभिनेता संजय दत्तच्या नावावर करायची असल्याचे अधिकाऱ्यांना सांगितले होते. ही माहिती समोर आल्यानंतर संजय दत्तला मात्र मोठा धक्का बसला. या प्रकरणाबाबत संजय दत्तच्या वकिलांनी सांगितले की अभिनेता ही 72 कोटींची संपत्ती स्वीकारू शकत नाही. याचे कारण तो निशाला ओळखत नाही. संजय दत्तने सुद्धा काही मुलाखतीत असेच म्हटले, या संपत्तीवर मी काही क्लेम करणार नाही. मी निशाला ओळखत नव्हतो आणि या संपूर्ण घटनेविषयी आणखी काहीही बोलू शकत नाही. महत्त्वाचं म्हणजे हे सगळं कळल्यानंतर मलाच धक्का बसलाय. अभिनेता संजय दत्तच्या एकूण मालमत्तेविषयी बोलायचं झालं तर त्याच्याकडे जवळपास 295 कोटींची संपत्ती आहे. एका सिनेमासाठी तो साधारण 8 ते 15 कोटी रुपये चार्ज करतो. शिवाय संजयने स्नीकर मार्केट प्लेसपासून त्याच्या स्कॉच व्हिस्की ब्रँड the ग्लेनवॉक सोबत अनेक स्टार्टअप्समध्ये गुंतवणूक केली आहे. मुंबईतील त्याच्या घराची किंमत 40 कोटींच्या आसपास आहे आणि दुबईमध्येही त्याचे आलिशान घर आहे. त्याच्याकडे लक्झरी कार्स आणि बाईक्सचे देखील कलेक्शन आहे. तुम्हीही संजय दत्तचे चाहते असाल तर या प्रकरणाविषयी तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला जरूर कळवा आणि मनोरंजन विश्वातील अशाच नवनवीन अपडेट्ससाठी ओनली maniniला जरूर सबस्क्राईब करा.